सर्वांना माझा नमस्कार. माझे पूर्ण नाव खुशी सिद्धार्थ कासवटे, वर्ग 10वा. एकपात्रीचे नाव आहे मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ओळखलत मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून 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 क्रीमच केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुकही करता, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा होताच काढवावा अशा सर्व गोष्टी डोक्यावरून गेल्या, ज्या माझा वारसा सांगत आज त्याच बैमान झाला. असं होईल मला कुठं माहीत, मला कुठं पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी शिवाशाप दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर रात्रंदिवस झिजले होते. याची फेड म्हणून आज हे कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डवचले आहे. म्हणूनच म्हणूनच तुमच्या या बहिऱ्या कानी एक गाराणा घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, अहो तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या पण झाल्या. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात, पण गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबत आहात. म्हणूनच आज ह्या सगळ्या सगळ्या संतापापुढे भिडाभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाई पाडण्याचं दुःख काय असतं हे मी तुमच्यापेक्षा जास्त बोलली आहे. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागली आहे. तकलादू आणि बंपक स्त्रीमुक्तीची आज सर्व तकलादू आणि बंपक स्त्रीमुक्तीची नशा आज तुम्हाला चढली आहे. कपडे बदलले की पुरगामी होता येते ही फॅशन तुम्हाला चढली आहे. शिकली सवरलेली माझी लेक, शिकली सवरलेली माझी लेक आज नाकाने कांदे शिलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको, उपकारही फेडू नका, कीर्तन बिर्तन काही नको, झोडायचे म्हणून भाषणही झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा गोडीत आहात. जात धर्म संस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणूनच म्हणूनच तुमच्या या चिपाडलेल्या डोळ्यात एक आंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारी काढीत आहे, तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरागमित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एखाद दुसरा यशवंत शोधून त्याला आधार दिला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीच तर हायब्रिड प्रमाणे जोडते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी असत्यापुढे झुकत नाही. ज्योतिबा आणि सावित्री पुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक ती जी आम्हाला नव्याने तपासून स्वतःच्या भाषेत बोलते.
आमचा इवा सतावून सुलाखात पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकराकडून तुझा भाव पखावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांनाही कान आडावा येतो. आपल्या सोयीचे नसले की विचारांनाही कान आडावा येतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. पोटात प्लेगचा गोळा येतो. सुनांना लागावे म्हणून लेकरांना तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.
किती मिनिटाचा आहे जी?